नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता मात्र स्वीटी रूममध्ये सगळं नीट करत असते, तेवढ्यात तिला शुभा विचारते, काय करते आहे तू इथे? तेव्हा ती सांगू लागते की मी हे नीट करत होते. तेव्हा शुभा म्हणते तिला, आता लग्न झालंय ना, जा की मग तुझ्या नवऱ्याच्या खोलीमध्ये. आणि आता स्वीटीला फारच वाईट वाटतं. मात्र इकडे शुभा बाहेर येते आणि यशवंतला म्हणते, चला आता तुम्ही रूममध्ये, उगाचच कशाला आपण डोक्यावर पाप घ्यायचं नवरा बायकोंना वेगळं ठेवण्याचं. आणि आता रडतच स्वीटी बाहेर पडते. त्यानंतर शुभा दरवाजा लावून घेते. यशवंत तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण ती आता काही समजून घेत नाही. सकाळी उठल्यावर मात्र स्वीटी तिथे सोफ्यावर दिसते. तेव्हा मात्र आता शुभाला खूप वाईट वाटतं आणि ती मायेनं तिच्या डोक्यावरनं हात फिरवते आणि तिला आता स्वीटीबद्दल घालवलेले सगळे चांगले क्षण आठवत असतात. तेवढ्यातच आता स्वीटीला जाग येते आणि ती शुभाला समजवण्याचा प्रयत्न करत असते. मात्र शुभा आता तिच्याकडे दुर्लक्ष करत असते. इकडे आता सीमाची ऑफिसला जाण्याची गडबड असते. तेवढ्यातच आता सकाळी स्वीटीचा भाऊ घराबाहेर गोंधळ घालत असतो आणि तू इथं लपून बसली आहे का असं म्हणत असतो. त्यानंतर त्या भगोड्याला बाहेर बोलव असं म्हणतो आणि इकडे मकरंदला जोरजोरात आवाज देऊ लागतो. त्यामुळे घरातील सगळेजण बाहेर येतात आणि आता सीमाचा भाऊ मात्र खूपच आरडाओरडा करू लागतो, स्वीटीला ओढू लागतो. तेव्हा मात्र शुभा मध्ये पडते आणि हा सगळा प्रकार बघून सीमाला आश्चर्य वाटतं. इतक्यात समीरही मध्ये पडतो, तर समीरला मात्र आता स्वीटीचा भाऊ मारतो. त्यामुळे शुभा आता एक धोपटणं हातात घेते आणि सांगते, एक पाऊल जरी पुढे पडला ना आता तर लक्षात ठेव, हे धोपटणं तुझ्या डोक्यात घालेल. आणि आता इकडे स्वीटीचा भाऊ अजिबात घाबरत नाही आणि तो एक गन काढतो आणि शुभाच्या डोक्यावर रोखतो. आणि हे बघून मात्र आता घरातील सगळेजण खूपच घाबरतात आणि स्वीटीलाही आता फारच टेन्शन येतं. इकडे मात्र स्वीटीचा भाऊ जराही मागे हटायला तयार नसतो आणि शुभा मात्र आता स्वीटीच्या केसालाही धक्का लागू देत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.